महाराष्ट्राला थोर संतांची परंपरा लाभली आहे शेकडो वर्षापासून महाराष्ट्राला लाभलेली वारीची परंपरा आणि संस्कृती म्हणजे महाराष्ट्राचा अभिमानच आहे हा अभिमान कायम राहावा आणि महाराष्ट्राची संस्कृती विद्यार्थ्यांना कळावी या उद्देशाने सांगलीच्या इस्लामपूर मधील सद्गुरू आश्रम शाळेत आज दिंडी सोहळ्याचे आयोजन करण्यात आलं अगदी बालचमूनपासून पासून महाविद्यालयीन विद्यार्थ्यांच्या पर्यंत यामध्ये सहभागी झाले होते टाळ मृदंगाचा गजर विठ्ठल नामाचा जयघोष करत लेझिमची साथ आणि सुरेल आवाजात गायली जाणारी भक्ती त्यामुळे संपूर्ण इस्लामपूर शहरात ज्ञानोबा तुकोबाच्या जल्लोषात भक्तिमय वातावरणात नाहून निघाल सद्गुरु प्राथमिक आश्रम शाळा इस्लामपूर सद्गुरु प्राथमिक माध्यमिक व उच्च माध्यमिक आश्रम शाळा इस्लामपूरच्या वतीने हा दे आज हा जो दिंडी सोहळा आयोजित केलेला आहे अतिशय उत्कृष्ट प्रकारे आणि अतिशय उत्साहाने हा सोहळा दिंडी सोहळा आमच्या शाळेमध्ये फार पड पडलेला आहे आणि यानिमित्तानं सांजपतं लेजिमपतं त्याच्यानंतर ग्र वाद्यवृंद आणि मुलांचा रिंग पताका घेऊन रिंगण सोहळा त्याच्याबरोबर घोड्याचं रिंगण मेंढ्यांचं रिंगण अतिशय उत्साहानं पार पडलेलं आहे आज आपल्या मांजरी शाळेमध्ये जो हा बारीकचा सोहळा प्रभू केला होता आणि का सोहळ्यात जे जग आधुनिक तिकडे जाते आहे त्याचबरोबरी परंपरांची परंपरांची गोडीची आहे याचा वास्ता येतो आपल्या शहरामध्ये खंडण महोत्सव नर्मदा आधुनिक चित्र कार्यक्रम आयोजित केला गेला या कार्यक्रमामुळे मुलांना समता बंधुता यांची शिकवण तर मिळाली याशिवाय आधुनिकतेबरोबरच पारंपरिक आपल्या ज्या पद्धती आहेत वारी कशी असते पंढरपूरला जाणारा वारकरी कसा जातो याची सगळी माहिती यामुळं मुलांना मिळाले आणि त्यामुळं त्यांच्यामध्ये भक्तिभाव आदर विद्यालाविषयी असणारी हत्मता भक्ती याचं ज्ञान या पोरांना मिळालं मुलांना मिळालं असं मला वाटतं सद्गुरु महाराज शिक्षण संस्थापूरकड संच सद्गुरु प्राथमिक माध्यमिक उच्च माध्यमिक आश्रमशाळा आयोजित आणि प्रतिवर्षाप्रमाणे आषाढी एकादशी याचं औचित्य साधून आमच्या विद्यार्थ्यांसाठी बालवार वारीचं नियोजन करत असतो या बालवारीच्या बाल निमित्तानं विद्यार्थ्यांच्या मनात आपल्या संस्कृती परंपरेची जाणीव असावी पण त्यांच्या मनामध्ये एक ईश्वर ईश्वराबद्दलची भक्तीही असावी आणि हाच उद्देश ठेवून आम्ही या वारीचं नियोजन करत असतो या वारीमध्ये प्रामुख्यानं इयत्ता पहिली ते बारावीपर्यंतचे विद्यार्थी सहभागी असतात जवळपास दीड हजार ते पावणे दोन हजार विद्यार्थी आमच्या या वारीत सहभागी होत असतात या वारीमध्ये जसं विद्यार्थ्यांचा सहभाग असतो तसंच उत्स्फूर्तपणे पालकांचाही सहभाग असतो आज इस्लामपूर शहरामध्ये ही वारी जात असताना अनेक ठिकाणी पालक उत्स्फूर्तपणे त्या वारीचं स्वागत करताना दिसतात काही भक्त मंडळी जी परमेश्वरावर गीतांचं श्रद्धा आहे त्यांनी ते लोक या विद्यार्थ्यांमध्येच प्रत्यक्ष परमेश्वर शोधतात आणि खऱ्या अर्थानं ती वारी सार्थकी लागली असं आम्हाला नेहमी वाटतं ही वारी अशीच आम्ही अखंडपणे चालू ठेवू आणि विद्यार्थ्यांच्या मनामध्ये एक आत्मविश्वास निर्माण करू अशी आमची इच्छा आहे लोकनायक न्यूज